नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चिपरीतील खुनाचा सहा तासात छडा, तिघांना अटक, जयसिंगपूर पोलिसांची शिताफी. चिपरी तालुका शिरोळ येथे घडलेली युवकाच्या निर्घृण हत्या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकानं केवळ सहा तासात तिन्ही आरोपींना चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथून शिताफीनं अटक केली. दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस ऑइल मिलच्या दरम्यान रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग चिपरी, याचा अज्ञात कारणावर धारदार शस्त्रानं मार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिकोडी येथे असल्याचं निष्पन्न झालं. गुन्हे शोध पथकानं तात्काळ तेथे धाव घेत सापळा रचला. युवराज रावसाहेब माळी, वय तीस, राहणार फिल्टर हाऊस जवळ चिपरी, सूरज बाबासो ढाले, वय तीस, मुळगाव खोची, तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी, वय पंचवीस, राहणार माळभाग चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी यानं मयत शेळके यांच्या बहिणीनं माळी यांच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेश याचा कोयत्यानं मार करून खून केल्याची कबुली दिली आहे. हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस जमादार, किशोर आंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण यांनी केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.